अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की शिपाई पद नेमकं काय आहे, काम काय असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं शिपाई, हमाल आणि फराश या तिघांमधल्या कामाचा फरक काय आहे, यांना पगार काय असतो. एकदम कमी वेळेमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. पहिली गोष्ट, मूळ पगार याचं बेसिक म्हणाल ना यांचं तर सोळा हजार सहाशे, पण इतर भत्ते वगैरे सगळे मिळून तीस ते पस्तीस हजार रुपये एवढा पगार सुरुवातीला या पदाला मिळू शकतो, हे आपल्याला माहीत असावं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना, या तीन पदांमधला फरक काय आहे बेसिक, आणि नंतर मग त्या पदांचे कार्य आपण तिकडे जाऊया. बघा, बेसिक जर म्हणाल तुमचं पदाचं नाव पहिलं शिपाई अर्थात पिऊन म्हणतोय आपण त्याला, दुसरं हमाल आणि तिसरं फराश, असे तीन पदं आहेत जी आता जाहिरात निघालेली आहे. त्यामध्ये शिपायाचं काम काय माहिती का, न्यायालयीन आणि कार्यालयीन सहाय्य हे शिपायाचं काम आहे. हमालाचं काम जड वस्तू आणि साहित्याची वाहतूक करणे आहे आणि फराशचं काम आहे स्वच्छता आणि व्यवस्था बघणे. बघा तिघांमधला फरक. आता शिपायामध्ये ना न्यायालयीन दालन कार्यालयामध्ये ज्या फाईल, कागदपत्रे, नोटीस असतात ना, त्या ने आण करायचं काम असतं शिपायांना. न्यायाधीश, निबंधक, लिपिकांना दैनंदिन कामामध्ये मदत करायची असते शिपायांना. कोर्टरूमची तयारी आणि सुनावणी दरम्यान सहकार्य करायचं असतं. रेकॉर्ड रूममध्ये फाईल जमा करणे, मागवणे असतं. शिस्त, शांतता, गोपनीयता राखणे असतं. म्हणजे बौद्धिक आणि शारीरिक दोन्ही कामं शिपायांना करायचे. हमालला काय करायचंय, हमालचं काम आहे जड फाईल, बंडल्स, कपाटे, फर्निचर, साहित्य एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे. रेकॉर्ड रूममध्ये मोठ्या प्रमाणावर फाईल्स हलवणे, कार्यालयाचं स्थलांतर असेल, पुनर्रचना असेल त्यावेळेस मदत करणे. पूर्णपणे शारीरिक किंवा श्रमप्रधान कामं जी असतात ना ते या ठिकाणी हमाल या पदासाठी असतात. आणि इथे वाहतुकी संदर्भातली कामं जास्त आहे, कागदपत्र त्याच्या जास्त संबंध नाही. फराशचं काम काय आहे, स्वच्छता करणे. मग ते कोर्ट रूम असेल, कार्यालय असेल, कॉरिडॉर असेल, सभागृह असेल. कोर्ट सुरू होण्यापूर्वी दालन जे आहे ना ती व्यवस्थित स्वच्छ करणे, आसन व्यवस्था, पिण्याचं पाणी, साहित्य लावणे, त्यानंतर कार्यक्रम विशेष खंडपीठावेळी त्या ठिकाणची सगळी व्यवस्था राखणे, न्यायालयाची प्रतिष्ठा आणि शिस्त टिकवून ठेवणे, म्हणजे थोडक्यात स्वच्छता आणि व्यवस्था सांभाळणे हे फराशचं कार्य या ठिकाणी असतं. तिन्ही पदामधला फरक तुम्हाला या ठिकाणी लक्षात आला असेल तर आपण पुढे जाऊया की या या तिघांची मिळून एक जनरल कामं किंवा शिपाई पदाची कामं आपण ज्याला म्हणतो ती कोणती असतात. बघा, पहिली गोष्ट बेसिक काम जे असतं ते म्हणजे कार्यालयीन आणि न्यायालयीन काम. त्यामध्ये सहाय्य करायचंय, सहाय्य. मग तुमचं न्यायालयीन दालन असेल, फाईल, कागदपत्र, नोंदी त्यांची नियाळण करणे, लिपिक वगैरे त्यांना सहाय्य करणे, नोटिसा, पत्रे, आदेश यांचं वितरण जे आहे अंतर्गत या डिपार्टमेंटचं त्या डिपार्टमेंटचं एकमेकांना नेऊन देणे. त्यानंतर कोर्टरूमवरून काही कामं असतात कोर्टरूम संबंधी, सुनावणी असेल, कोर्टरूमची तयारी ठेवणे, न्यायाधीश येताना जाताना आवश्यक ते शिस्तबद्ध सहकार्य करणे, खटल्यांच्या फाईल्स योग्य क्रमाने लावणे आणि कोर्टामध्ये शांतता आणि शिस्त राखण्यासाठी मदत करणे हे कोर्टरूम संदर्भातलं काम असतं. पुढे नोंदी आणि फाईलचं व्यवस्थापन, त्या संदर्भात जुन्या आणि नवीन प्रकरण प्रकरणांच्या ज्या फाईल्स असतात त्या रेकॉर्ड रूममध्ये जमा कराव्या लागतात. फाईलची योग्य ठिकाणी वर्गवारी आणि त्याला सुरक्षित ठेवावं लागतं. पुढे मागील मागणीप्रमाणे फाईल्स उपलब्ध करून द्याव्या लागतात. ती एखादी न्यायाधीशाने मागितली बाबा ही फाईल आणून द्या, केस नंबर ही, तर ती द्यावी लागेल. पुढे स्वच्छता आणि देखभालीच्या ठिकाणी आता तुम्हाला माहिती आहे हे काम मुख्यत्वे फराशला करावं लागणार आहे. कार्यालय, दालन, कॉरिडॉर त्या ठिकाणची स्वच्छता राखणे, फर्निचर, उपकरणे यांची प्राथमिक देखभाल आणि शिस्त आणि प्रतिष्ठा, तो मुद्दा तर या ठिकाणी आहे. पुढे शिस्त, नियम आणि गोपनीयता. बघा गोपनीयता फार महत्त्वाचा भाग आहे. एखाद्या प्रकरणाची फाईल आहे त्याच्याबद्दलची माहिती बाहेर तुम्हाला सांगणं चालणार नाही, ती सुरक्षित ठेवायची तुम्हाला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या न्या याचा आदेशाचं पालन करायचं आहे, वेळेचं नियोजन पाहिजे तुमच्याकडे, पालन पाहिजे. पुढे आपत्कालीन आणि विशेष जबाबदारी काय आहे, म्हणजे निवडणूक असेल, एखादं विशेष खंडपीठ असेल, एखादी व्ही आय पीची भेट असेल, अशा वेळी तुम्हाला काही कामं दिली जातील. त्यानंतर गरज गरज पडली तर इतर विभागांना काही सहाय्य करावे लागू शकते. न्यायालयीन कार्यक्रमादरम्यान व्यवस्था सांभाळणं ते सुद्धा या ठिकाणी एक आपत्कालीन काम असू शकतं. आता हे पद जर म्हणाल तर गट ड चे पद आहे. शारीरिक कष्टाची कामं याच्यामध्ये बऱ्यापैकी असतात किंवा इतरही कामं असतात. थोडक्यात काय तर कार्यालयीन कामामध्ये मदत करायची आहे, सेवा आणि आदरातिथ्य करायचं आहे, स्वच्छता आणि देखभाल ठेवायची आहे. आणि त्या कामाचा एक डिफरन्स जो आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी माहीत असेल तर एक शिपाई काय आहे काय नाही ते लक्षात येतं. तुम्हाला या पदाची तयारी करायची असेल, शिपाई भरतीची स्पेशल बॅच अभ्यास कट्टा या ॲप्लिकेशनवर आपण सुरू केली आहे. या ठिकाणी हा लोगो तुम्ही बघतायत अभ्यास कट्टा ॲपचा, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या बॅचला जॉईन होऊ शकतात. लाईव्ह सेशन आहे, रेकॉर्डेड सेशन आहे. सगळ्यात महत्त्वाचं झालेले पेपर्स आणि टेस्ट पेपर असे मी दहा तीस तीस प्रश्नांच्या दहा टेस्ट तुम्हाला देतो आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि आत्तापासून फॉर्म भरून लगेच तयारी सुरू करून टाका. धन्यवाद.